घराचे वीज आणि पाणी कनेक्शन नावावर करण्याकरिता ना हरकत प्रमाणपत्र देण्यासाठी 1000 रुपये लाच घेताना म्हाडाच्या उपविभागीय कार्यालयातील शिपाई विजय यशवंत गंगाधर वय 48 राहणार साखराळे तालुका वाळवा याला रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने बुधवारी सकाळी उपविभागीय कार्यालयात ही कारवाई केली. घटनेची माहिती अशी, तक्रारदार यांनी म्हाडाकडून घर खरेदी केलं होतं. या घराचे वीज आणि पाणी कनेक्शन नावावर करण्यासाठी म्हाडाच्या सांगलीतील उपविभागीय कार्यालयाकडून ना हरकत प्रमाणपत्र मिळणे आवश्यक होतं. तक्रारदार यांनी प्रमाणपत्र मिळण्यासाठी म्हाडा कार्यालयाशी संपर्क साधला. त्यावेळी तेथे कार्यरत असणाऱ्या शिपाई विजय गंगाधर यांनी तक्रारदार यांच्याकडे 1000 रुपये लाचेची मागणी केली. या संदर्भात तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दिनांक 15 रोजी तक्रार अर्ज केला. तक्रार अर्जानुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने तक्रारीची पडताळणी केली. शिपाई गंगाधर यांनी तक्रारदार यांना प्रमाणपत्र देण्यासाठी 1000 रुपये लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झाले. त्यानंतर अधिकारी आणि कर्मचारी यांच्या पथकाने म्हाडाच्या कार्यालयात सापळा लावलाय. शिपाई विजय गंगाधर यांनी तक्रारदार यांच्याकडून 1000 रुपयांची लाचेची रक्कम स्वीकारल्यानंतर त्यास तात्काळ पकडण्यात आले. संजयनगर पोलीस ठाण्यात शिपाई विजय गंगाधर याच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988 चे कलम 7 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नूतन उपअधीक्षक यास्मिन इनामदार यांच्यासह पोलीस निरीक्षक योगेश चव्हाण, अंमलदार अजित पाटील, प्रीतम चौगुले, चंद्रकांत जाधव, पोपट पाटील, उमेश जाधव, सलीम मकानदार, सुदर्शन पाटील, रामहरी वाघमोडे, अतुल मोरे, सीमा माने, वीणा जाधव आदींच्या पथकाने ही कारवाई केली.